मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पनवेलपासून 5.5 किलोमीटर दूर भीषण अपघात झालाय. भाविकांना घेऊन पंढरपूरला जाणाऱ्या खाजगी बसची ट्रॅक्टरला जोरात धडक बसते. यावेळी बस 20 फूट खोल खाली कोसळल्यानं 3 भाविकांसह 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 7 जण गंभीर जखमी झालेत. ही खाजगी बस आषाढी एकादशी निमित्तानं पंढरपूरला निघाली होती. डोंबिवलीतील 4 गावांमधून 4 बस पंढरपूरकडे निघाल्या होत्या आणि त्यातील एक बसच्या पुढे ट्रॅक्टर जात होता. अंधारात ट्रॅक्टर न दिसल्यानं बसनं ट्रॅक्टरला जोरात धडक दिली आहे. बस 20 फूट खोल खाली कलंडली. यात बसमधील प्रवासी जखमी झालेले आहेत. 3 भाविक जागीच ठार झाले तर ट्रॅक्टरमधील 2 प्रवासी मृत पावले. अपघातात 42 भाविक किरकोळ जखमी झाले तर 7 जण गंभीर जखमी झाले. जखमींवर कामोठ्यातील MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आणि आमचं भजन चालू असताना या झालं.
म्हणजे गाडीमध्ये सर्व भजन गात होते.
हा, भजन गात गात चालू होतं आणि ड्रायव्हर पण एखादी होता.
हं,
ड्रायव्हरला आम्ही एवढा पण बोललो, तू आरामशी चालू, आम्ही भजन करीतच नेऊ.
हं, हं.
आतापर्यंत याच्यामध्ये MGM हॉस्पिटलला 2 आणि सरकारी हॉस्पिटलला 3 अशा 5 लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी 7 ते 8 लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत.
आणि या अपघाताचा घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गावरती शिवकर गावाजवळ पनवेलजवळ 6 किलोमीटर अंतरावरती एका बसचा अपघात झालेला. हा अपघात एवढा भीषण होता की बसच्या पुढे ट्रॅक्टर चालू होता आणि तो ट्रॅक्टर न दिसल्यामुळे बसने ट्रॅक्टरला धडक दिली आणि एकंदरीतच ट्रॅक्टरचा आपण बघतो की कसा चक्काचूर झालेला आणि बस देखील ट्रॅक्टरला धडक देऊन खोल खाली 20 फूट दरीमध्ये कोसळली. यामुळे या बसमधले जे प्रवासी आहेत ते गंभीर जखमी झाले. एकंदरीतच 53 प्रवासी या बसमध्ये होते. ही बस डोंबिवलीहून पंढरपूरकडे निघाली होती आणि या बसमध्ये 53 प्रवासी होते. त्यातील 3 जे भाविक आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर ते 2 जे जण जे आहेत ते ट्रॅक्टरवर जे बसले होते ते ट्रॅक्टर चालक जे होते त्यांचा मृत्यू झालेला आहे. एकूण 5 जणांचा मृत्यू अद्याप झालेला आहे, तर 7 जण गंभीर जखमी आहेत. सध्या आपण एक्सप्रेस वेवर आहोत आणि सध्या इकडचं जे बस काढण्याचं काम तसेच रस्ता साफ करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे वाहतूक देखील जी पुण्याकडे जाणारी वाहतूक आहे ती थोड्या काळासाठी थांबवण्यात आलेली आहे. सर्व प्रवाशांना बाहेर काढून रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. MGM Kamothe या रुग्णालयात मध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. Swati Naik, Zee media, Navi Mumbai.